गोरगरीब जनतेचा कैवारी, दिलखुलास व्यक्तिमत्व, ठाणे शहरातील जनतेचा बुलंद आवाज सुनील गंगाराम धुमाळ यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसाला जनतेचं प्रेम व अनेक मान्यवरांनी लावलेली हजेरी लक्षणीय ठरली.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you.
आज कल्याण पश्चिम येथे लोकनेते श्री सुनील गंगाराम धुमाळ साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. अनेक युवक युवती, अनेक वेगवेगळ्या पक्षातील लोकप्रतिनिधींनी इथे भेट दिली. त्याबद्दल आज मी लोकशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व नागरिकांचे मनपूर्वक धन्यवाद करतो व दादांनी अशीच प्रगती करत राहावी व नागरिकांचे प्रश्न सोडवत राहावे हे मी आपल्या माध्यमातून लोकांना सांगतो व लोकांना आवाहन करेल की जास्तीत जास्त दादांकडनं कशी आपल्याला मदत उपलब्ध होईल व दादांच्या सेवेचा कसा आपल्याला लाभ घेता येईल व दादाला उदंड आयुष्य लाभो व वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या आमच्या सर्व SD ग्रुपच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.